विदर्भातील सोयाबीन उत्पादक शेतकरी सततच्या पावसामुळे आता चिंतेत आले. खरीप हंगामातील सोयाबीन, तूर आणि कापूस पिकांना मोठा फटका बसलाय. याआधी अळीचा प्रादुर्भाव झाल्यामुळे शेतकरी आधीच अडचणीत होते. आता संततधार पावसामुळे अनेक शेतकरी अक्षरशः कापणीवर आलेलं सोयाबीन गमावून बसलेत. या नुकसानीमुळे उत्पादनात 60 ते 70 टक्क्याची घट होण्याची देखील शक्यता आहे. या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अक्षय गवळी यांनी.
दादा, काय सांगाल, काय परिस्थिती आहे आज?
परिस्थिती खूप बिकट आहे आणि एक महिना झाला सतत पाऊस चालू आहे आणि 3 वेळ तर ढगफुटी झालेली आहे, तरी सर्वे झाले नाही. त्यांचं म्हणणं आहे की बा इथं तुमचं पाऊस झालाच नाही इथं. आता हे बाई महसूल मंडळ हे आपले उभं आहे वगळल्या गेल्या, तर त्यांना विनंती हेच आहे की बा कमीत कमी एक सर्वे करून मदत तरी करावी.
आम्ही वारंवार तलाठी विभागाला किंवा महसूल विभागाला सूचना दिली की बा सर, आमच्या इकडे खूप मोठा दोन दोन वेळा ढगफुटी झालेली आहे, तर तुम्ही आमच्या शेताचा सर्वे करा. तर त्याचं असं म्हणणं आहे की अजून जास्त पाऊस आहे, अजून आम्हाला कोणते सरकारी आदेश मिळाला नाही आहे. तर माझं असं म्हणणं आहे सर की आता आमच्या शेतात टोंगा एवढं पाणी आहे, म्हणजे आता छात्या एवढं पाणी झाल्यानंतर आमचा सर्वे करायला येतील काय? तर आम्ही शेतकरी मरण्याची वाट पाहत आहे.
सर, सोयाबीनमध्ये दाणेच राहिले नाही, कारण की याच्यात पाणी सारखं पण सतत पाणी पाऊस चालू असल्यामुळे याच्यामध्ये दाणेच राहिले नाही. हे पूर्ण उत्पादन घटलेलं आहे आमचं. याच्यामध्ये आम्हाला म्हणजे जो खर्च लावलेला जमीनला तो सुद्धा निघणं मुश्किल आहे, पण निघतच नाही खर्च तर. पण तूर ज्या लंब म्हणजे पुढचं पीक जे तुरीचं होतं त्याच्यात पण पानसुद्धा राहिलं नाही, पूर्ण झाडूच राहिलेलं आहे त्याचे.
Akshay Gawali, Saam TV news, Akola.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.